क्रूरकर्मा Aurangzeb आच्या कबरीवरून राज्यातील Hindu संघटनांनी नुकतीच राज्यभर निदर्शनं केली. विश्व Hindu परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने करण्यात आलेल्या राज्यव्यापी आंदोलनात कारसेवेचा इशारा हा Hindu संघटनांनी दिला आहे. या दरम्यान Nagpur आत विश्व Hindu परिषदेने Aurangzeb आच्या पुतळ्याचे दहन केल्याचे निदर्शनास आले. मात्र Nagpur च्या महल परिसरात रात्री साडेआठ वाजता हिंसाचार उसळला. इस्लामिक कट्टरपंथींनी दगडफेक आणि गाड्यांची तोडफोड सुद्धा केल्याचं यावेळी दिसून आलं. नेमकं प्रकरण काय, हे सगळं कशामुळे झालं, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकारमुळे, कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. Hindu संघटनांनी औरंग्याचे कबर हटवण्याच्या मुद्द्यावरून राज्यभरात तीव्र आंदोलन केलं. काही ठिकाणी Aurangzeb आची प्रतिकात्मक कबर तोडण्यात आली, तर काही ठिकाणी औरंग्याच्या पुतळ्याचे दहन करण्यात आले. मिळालेल्या वृत्तानुसार समाजकंटकांकडून कुराण जाळण्यात आली म्हणून अफवा पसरवण्यात आली आणि त्यामुळे कट्टरपंथींनी Nagpur आतील महाल परिसरात हैदोस घालण्यास सुरुवात केली. हल्लेखोरांनी घरांवर दगडफेक केली आणि रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका वाहनाला आग लावली. पोलिसांवरही हल्ले झाले. पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्यावरही झालेल्या कुऱ्हाडीच्या हल्ल्याने ते जखमी झाल्याची माहिती आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. पंचावन्नहून अधिक जणांना ताब्यात घेतल्याची सध्या माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहरात जमावबंदी लागू करण्यात आली असून शहरात शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांची वीस पथकं तैनात करण्यात आली आहेत. पोलिसांनी विविध क्षेत्रातील सर्व धर्मातील प्रमुख लोकांशी संपर्क साधला असून कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन त्यांनी केले. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार हल्लेखोरांनी तोंड झाकलं होतं. त्यांच्या हातात तलवारी, काठ्या, बाटल्या देखील होत्या. अचानक सर्वांनी गोंधळ सुरू केला. घरांवर दगडफेक सुरू केली, दुकानांची तोडफोड केली. यानंतर त्यांनी वाहनांच्या काचा फोडून त्या पेटवून देण्यास सुरुवात केली. Nagpur आत हे सर्व सुरू असताना मुंबईतही पोलीस बंदोबस्त चांगलाच वाढवण्यात आला होता. म्हणजेच मालवणी, भेंडी बाजार, कुर्ला, शिवाजीनगर, मानखुर्द, अँटॉप हिल या मुस्लिम बहुल भागात स्थानिक पोलिसांना सतर्क करण्यात आलं होतं. वास्तविक छावा चित्रपटाने Maharashtra तलेच नव्हे तर देशभरातले वातावरण चांगलंच ढवळून काढले. सिनेमाच्या निकषांवर सिनेमा खरा उतरलाच, पण हिंदूंच्या तीव्र भावना बोथट करून स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजण्याच्या वृत्तीचा अफजलखानी कोतळाच या निमित्ताने बाहेर पडलाय. Aurangzeb आचे खरे रूप इतिहासाच्या तथ्यात पुराव्यांसह नोंदवले आहे. मात्र पुरोगामित्वाचे ताबूत नाचवायचे असतील तर खोट्या इतिहासाचे बुरखे हे घालावेच लागतात. हा बुरखा जरा जरी वर उचलला तरी त्याखाली आत्याच्या नावाखाली वावरणारे मिशा असलेले करामती काकाच सापडतात.
एखादा कावळा मेला की त्याचे जातभाई त्याच्या मुडद्याभोवती गोळा होतात. त्यांच्यात अंत्यसंस्कार कसे करतात माहीत नाही, पण कावकाव करून कोलाहल मात्र करतातच. Aurangzeb चे तसेच झाले. खरा इतिहास जाचक असतो आणि तो पुन्हा पुन्हा सांगितला गेला तर तो अस्सल Hindu अस्मिता निर्माण करतो आणि दाढ्या कुरवाळून निर्माण केलेल्या मतपेढ्यांना ठोकर मारतो. यातून दुकाने बंद होतात ती ढोंग्यांची. छावामुळे Aurangzeb ची कबर उघडण्याचा जो काही सिलसिला आता सुरू झाला आहे तो काही थांबणार नाही. रामजन्मभूमीचा लढा हिंदूंनी पाचशे वर्ष लढला आणि न्यायसंगत मार्गाने जिंकला सुद्धा. राजकीय वरदहस्तावर जगणाऱ्या पोंगा पंडितांना ही धर्माची लढाई वाटत नाही. खरे तर हे जिहादला उत्तर देणारं धर्मयुद्धच आहे. छत्रपती शिवाजी महाराज या धर्मयुद्धाचे मूळ प्रेरणास्थान बनले. Aurangzeb च्या कबरीला हात लागताच काही मंडळींनी ऊर बडवायला आता सुरुवात केली आहे. धर्मांध मुसलमान व हिंदुत्व विचार मांडणारे यांच्यातला उभा संघर्ष हा इथेच आहे. छत्रपतीपासून ते सावरकरांपर्यंत आणि सावरकरांपासून ते डॉक्टर हेडगेवारांपर्यंत या महापुरुषांनी याच धर्मांधतेशी लढा स्वीकारला. अंदमानच्या कारागृहात इस्लाम स्वीकारण्याचे लालूच देऊन कैद्यांना बरी वागणूक देणारा मिर्झा खान हा सावरकरांच्याच लक्षात आला होता. दोन हजार चौदा साली त्रिपुरात सत्तांतर झाल्यानंतर लेनिनचा पुतळा जेसीबी लावून पाडून टाकला होता. ज्याचे आपल्याशी, आपल्या देशाशी, आपल्या धर्माशी काहीही देणे घेणे नाही अशांचे पुतळे, मजारी का जोजवायचे हा प्रश्नच आहे. धर्मांध मुस्लिमांनाच मूळ मुद्दा असा की देशापेक्षा इस्लाम त्यांना महत्वाचा वाटतो. छत्रपती शिवरायांचा जीव घेण्यासाठी आलेल्या अफजल खानाचा छत्रपतींनी कोथळा काढला. मावळ्यांनी त्याच्या सैन्याची दाणादाण उडवली. प्रतापगडावर जिथे त्याचा देह सौजन्य म्हणून पुरला गेला, धर्मांधांनी त्या थडग्याचा पीर अफजल खान कधी केला हे कुणालाच कळले नाही. जणू काही तो छत्रपतींना स्वराज्यासाठी आशीर्वादच द्यायला आला होता. अब्दुल हमीद ते अब्दुल कलाम अशा राष्ट्रभक्त मुसलमानांची एक मालिका या देशात आहे आणि त्यांची स्मारकेही आपल्या देशात आहेतच. मात्र श्रद्धेपोटी त्यांच्या स्मृतिदिनाला फारशी गर्दी होत असल्याचं ऐकवात नाही. हिंदूंवर आक्रमण करणाऱ्यांचे मात्र पीर केले जातात. कबर मग ती Aurangzeb ची असो किंवा याकूब मेननची, धर्मांध मुस्लिमांपेक्षा बाटलेलेच त्यावर अधिक धाय मोकळून रडायला लागतात. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.